Hello family, welcome to the new vlog. तर आपले जे शाबूचे कुरडे आहे ते झालेले आहे. आज आम्ही टाकणार आहे चिप्स. आपली वाळवणचं जे व्लॉग आहे ते सुरू झालेलं आहे. तर हे जे चकली आहे ते आदल्या दिवशी मी आणून काढून घेतलेलं आहे आणि आज संध्याकाळी मतलब हे का माझं काम झाल्यानंतर मी चिप्स वगैरे खिसून घेणार आहे. आता चिप्सचं काय असतं की कोणाचे खूप काळे पडले होते, माझी एक फ्रेंड केली होती, तर काय झालं होतं की तिने त्रुटीचं जे पाणी आहे त्रुटी टाकता यामध्ये, कारण की चिप्स जे आहे ते पांढरे व्हायला पाहिजे म्हणून, तर तुटी टाकलं होतं आणि ते पाणी तिनं व्यवस्थित धुतलं नव्हतं आणि त्याच पाण्यामध्ये ती शिजवली आणि त्या तिनं तिनं उन्हात घातलं तर पूर्ण चिप्स ते आहे ना पूर्ण जसे काळे असतात ना पूर्ण कलर त्याचा काळा होऊन गेला होता. आणि काही जणांचे पिवळे होत असतात, मी खूप जणांचे पाहिलेले आहे. पण मी आज सांगणार आहे तुम्हाला एकदम साधी सोपी पद्धत की पांढरे शुभ्र चिप्स कसे होणार आहेत आणि तेही तुरटी न घालता. आता चिप्स पांढरे हे सगळ्यांनाच आवडतात. मग काय वाटतं की काही जणांना की तुरटी फिरवतात ते, तर तुरटीच्या पाण्यामध्ये टाकतात, कारण तुरटीनं चिप्स पांढरे होतात म्हणून असं म्हणतात आणि ते होतात पण. पण त्यामध्ये काळजी अशी घ्यावी लागते की तुरटीचं पाणी पूर्ण काढावं लागतं, म्हणजे खूप वेळा ते धुवावं लागतं व्यवस्थितपणे. तुरटीचं पाणी थोडंही जर राहिलं तर आपले चिप्स नक्कीच खराब होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, आता मी चिप्स ॲक्च्युली शी आणि मीच आहे, समर्थ झोपलेला आहे, तर म्हणलं की खिसून घेऊ, कारण ह्याला दोन जण लागतातच. जर एखाद जणांनी काम केलं तर तो खूप वेळ पण लागून जातो त्याला. आणि ॲक्च्युली मी आता कुरड्या काढल्या आणि बसून बसून माझं पाठ दुखू लागतं, त्यामुळे म्हणलं की एक जण खिसायचं आणि एक जण चिप्स पाडायचे, एक जण साल काढायची असं. मग श्रीला दिला मी खिसण्यासाठी, पण त्याला काही तेवढं जमणार नाही, कारण की तो क भरपूर वेळा चिप्स करता करता तो आपल्या हाताला लागून जातो, पण त्याला करायचंच होतं. पोरांचं एक हट्टपणा असतो की नाही मलाच करायचं आहे. लहानपणी ते खूप हट्ट करतात, मग मोठ्यापणी जेव्हा त्यांना काम येऊ लागतं तेव्हा कर म्हणलं की मग तेव्हा नको वाटतं. त्यामुळे मी म्हणलं की तुला हे हाताला लागणार आहे, मग मी करायला लागले ते. तर चिप्स पातळ पण येतात, काही जाड असतात, काही पातळ, ज्या त्या प्रकारे म्हणजे त्याची जे खिसणी असते त्यावरती ते डिपेंड करतं चिप्स मेकरवरती. आणि यामध्ये माझे व्यवस्थित आले, पण गेल्या वर्षीपेक्षा थोडेसे जाड झालेले आहेत, कारण हा जो चिप्स बनवायचा आहे ना थोडंसं त्याच्यामध्ये पातळ पातळ नाही आले, काप जे आहे ते कटिंग थोडीशी जाड आलेली आहे. कधी कधी आपण प्रेस करून करतो, कधी कधी हलक्या हाताने केलं तरी पातळ होतात. आता यामध्ये मी नागलीसुद्धा भिजू घातलेली आहे, कारण की जोपर्यंत माझे पापड, पळी पापड हे सगळे होतात ना शाबूचे वगैरे, तोपर्यंत नागली माझी भिजत होणार आहे. मग मी शाबूचे पापड करणार आहे.
एवढा लेंदी आहे व्हिडिओ, काय सांगू यार. हेच बात करताचा एक मिनिट झाला भाऊ, त्याच्यात तर पापड खूप वेळ लागेल आणि मम्मी
तर आता माझं जे चिप्स आहे ते पूर्णपणे किसलं गेलेलं आहे.
हाँ हाँ देखो कट किया है मम्मी ने,
मी यावर्षी काही मी जा सहा किलोचे हे बटाटे आहेत आणि सहा किलोचे मी चिप्स बनवणार आहे, कारण सहा किलो मी वेगळे वेगळे असे बारीकीला आणले होते, कुरड्यासाठी वेगळे आणि चिप्स फक्त हे सहा किलो आहे माझे.
मतलब उसको थोड़ा हिला के दिखाऊंगा. और इसको धो लेना है. बघा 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 बघा, औषध नाही पिलं आतापर्यंत.
तर असे पातळ काप आपल्याला करायचं आहे.
ए ते पप्पाला औषध प्यायला.
आणि मी आता हे पातेल्यामध्ये मी ऑलरेडी दोन वेळा ह्याला धुवून घेतलेलं आहे स्वच्छ पाण्यामध्ये.
श्री जा, श्री जा.
आणि त्यानंतर ते जो पांढरा असतो ना चिप्स बटाटेमधलं स्टार्च जे असतो ते निघून जातं आणि निघून घेतल्यानंतर तो तसंच साध्या पाण्यामध्ये जोपर्यंत त्याचं पांढरेपणा जात नाही ना बटाट्यामधलं, बघा स्टार्च निघत नाही तोपर्यंत त्याला स्वच्छ ठेवायचं आहे. धुतल्यानंतर आता हे तिसऱ्यांदा का चौथ्यांदा मी तसंच पाण्यामध्ये रात्रभर भिजून ठेवायचं आहे. आता यामध्ये तुरटी तुम्ही टाकायची गरज नाही, मी तर टो तुरटी वापरत नाही. फक्त तुम्हाला यामध्ये फक्त धुवायचं आहे, धुवायचंच कमाल आहे याच्यामध्ये. तुम्ही जेवढी जास्त वेळा धुणार आहे तेवढे शुभ्र मस्त येतात चिप्स. आता मी तीन तीनदा धुतलेलं आहे आणि त्यानंतर हा चौथ्यांदा पातेल्यामध्ये भरून ठेवलं, रात्रभर पाण्यामध्ये ठेवायचं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी परत उठून तो दोन वेळा धुवायचा, दोन वेळा धुवून घ्यायचा. मग तो तिसरा वेळा म्हणजे दोन वेळा धुतलं की दुसरा तिसरा वेळा मग ते काढून आपल्याला डायरेक्ट पातेम जे पातेलं आहे यामध्ये आधी मी काय केलं होतं की पाणी ठेवले होते उकळीला आणि पाणी उकळीला ठेवल्यानंतर मग तो उकळालं पाणी की मग त्यामध्ये चिप्स टाकायचे आपण. चिप्स टाकलं की मग मीठ टाकलं, मग तो चिप्स परत एकदा उकळी येईपर्यंत माझं पण पाणी तापलं आणि मीही आंघोळ करून घेतलं. हे बघा, हे आता उकळ येत आहे आपले चिप्स. आणि त्यातही जर आपले बटाटे कच्चे राहिले की मग तरीसुद्धा आपले चिप्स खराब होतात, ही गॅरंटी आहे. त्यामुळे कच्चे नका ठेवू, तुम्ही वाटलं तर खाऊन बघा. जसं आपण बटाटे खातो तसे शिजलं आणि तुम्हाला वाटलं तेव्हाच ते तुम्ही बटाटे काढा, कारण कच्चे बटाटे असले ना तरी पण चिप्स खराब होतात. मग आता हे मी खाऊन पाहिलेलं आहे, खाऊन बघितलं मी की हां बटाटे आपले शिजले गेलेले आहेत. मग आता जे भांडे घासायचं आप माझं ते टप आहे त्यामध्ये मी स्कार्फ टाकलं किंवा कोणतं एखादं कपडा टाकलं आणि त्यानंतर आता हे गरम बटाटे मी त्यामध्ये टाकणार आहे, जेणेकरून ते पूर्ण जे गरम पाणी आहे तो निथरून जाणार. आणि आता आम्हाला घ्यायचं आहे चहा, कारण आंघोळ वगैरे झाली आहे, सगळे ब्रश चहासाठी दुधासाठी सगळे वाट बघत असतात. मग मी आंघोळ करून आता इकडे चिप्स जे आहे ते शिजून घेते आणि त्यानंतर चहा होऊन वगैरे होऊन जाईल. त्यानंतर वरती आलो आम्ही इकडे. आता वरती ऑलरेडी केलेले जे कुरड्या वगैरे आहे तेही उन्हात घातलेलं आहे. आणि मी चहा वगैरे घेऊन येईपर्यंत मुलांना थोडं काढून दिलं की नाही, आधी एकाला त्यांचं दूध झाला होता, मग मुलांनी थोडी केली पण तो व्यवस्थित नाही टाकला त्यांनी. मग मी परत वरती आले आणि व्यवस्थितपणे त्यांना कपडा टाकून दिला. साडी ॲक्च्युली एकच साडी केली होती आम्ही, त्यामुळे मग मी असं टाकून घेतलं. लांब नाही टाकता येणार कारण जे टेरेस आहे तो छोटा आहे. मग ह्या पद्धतीने मी टाकले. मग आम्ही तिघे म्हणून आज त्याच्या पप्पाला सुट्टी आहे, कारण कुडी कुरड्या बनवताना त्यांनी मदत केली होती आणि आज सुट्टी आहे म्हणून मी आज आम्ही तिघेच कामाला लागलेलं आहे इकडे. त्याच्या पप्पाला आज आम्ही आराम दिलेला आहे. तर एक फोटो काढून घेतला थंबनेलवरती लावण्यासाठी मी आणि श्री एक फोटो काढून घेतला.
की जेणेकरून थंबनेलवरती चांगलं दिसायला पाहिजे म्हणून. आणि चिप्स ही साधी सोपी आहे, पण कित्येकांचे तर चिप्सच खराब होऊन जातात. मी भरपूर जणांचे पाहिले, कित्येकांचे जाड येतात, कोणाचे काळेच पडतात, कोणाचे पिवळेच पडतात, असं होऊन जातं. आणि खूप छान असे फुलं लागलेले आहेत, त्यामध्ये मोगऱ्याचे पण आहेत आणि तो पांढरे फुलं पण आहेत जे आपण देवाला वाहत असतो. तर मोगऱ्याचे खूप सुंदर वास येतो, खूप छान वास येतो त्याचा आणि दिसायला सुंदर दिसतात. तर ते फुलं वगैरे तोडले मी आणि मग त्यानंतर मी आता जाणार आहे खाली, कारण थोडेसे राहिलेले आहेत मग मुला, कारण मी पण वरती बसून गेले की मग घरचे कामं तसेच राहून जातात. तर त्यांना सांगितलं की थोडं करा, थोडं वाळू घालायचे आहे. आणि मी आता खाली जाऊन मग स्वयंपाक, पूजा, आपलं जे काम आहे ते मी आवरून घेणार आहे. आता मुलं मोठे झाले आहेत थोडासा, आणि ह्याच्यामध्ये काही लॉजिक काही ट्रिक नाही आहे. मी खूप इकडचे जे हे गच्च दिसतात ते सगळं मी टाकून दिलेले आहे आणि त्यांना म्हणलं की थोडं खाली म्हणजे तुम्ही थोडंसं वाळून घालून या, त्यानंतर मग घरचे कामाला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.